गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो पाहणार आहोत तो प्रश्न मालिकेमध्ये घेत आहोत आपण. म्हणजे आपण आतापर्यंत इयत्ता चौथी, पाचवी यांचे सराव पेपर्सचे 20-20 प्रश्न सोडून घेतले. ठीक आहे, मग तिसरीच्या मुलांसाठी सुद्धा आपण घेत आहोत. आता तिसरीचा आपण English विषय घेतलाय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 25 प्रश्न सोडवून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे या 25 प्रश्नांमध्ये तुम्हाला त्याची स्पष्टीकरण समजतील. ठीक आहे, आणि उत्तर. पण याचा अर्थ असा नाही की हा तिसरीचा पेपर आहे म्हणून चौथीच्या मुलांनी बघायचा नाही किंवा पाचवीच्या मुलांनी बघायचा नाही, तसं नाहीये. यातले काही प्रश्न वरच्या लेवलचे सुद्धा असतात. तुम्ही सराव म्हणून सगळे विषय समजून घेत चला. हा काही फायनल पेपर नाही, पण सरावासाठी करायचा असल्यामुळे चौथीच्या मुलांनी अवश्य बघावा, पाचवीच्या मुलांनी बघावा, सगळ्यांनी बघितला तरी चालेल. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. सुरुवातीच्या सूचना आपण काही समजावून घेणार नाही, या सगळ्यांना माहिती आहेत. वर्तुळ व्यवस्थित काढा, योग्य पद्धत आहे वर्तुळाची. आता आपण सरळ प्रश्नांना सुरुवात करू. चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर स्क्रीनवर आहे, तुम्ही तो झूम करूनही वाचू शकता. व्हिडिओ तुम्हाला झूम करूनही बघता येईल. ठीक आहे, <clears throat> चला मी वाचतोय. Which of the, तुम्हाला प्रश्न समजला तरच त्याचे उत्तर येतील. प्रश्नांमधले वेगळे शब्द वही समोर ठेवून लिहून काढा. Which word from the following begins with sound ज. बघा कोणता शब्द आहे जो बिगिन म्हणजे सुरुवात होते ज पासून. बघा खाली चार शब्द दिलेले आहेत, याच्यातल्या कोणत्या शब्दाची सुरुवात होते ज पासून? गोट, सुरुवात कशापासून झाली? गो ग, गो ग म्हणजे हा नाही. गेट, गे ट म्हणजे ग पासून सुरुवात झाली. गेट, मी मुद्दाम स्पष्टीकरण देतोय कारण फोनेटिक्स मध्ये तुम्हाला हे प्रश्न चौथी पाचवीला सुद्धा आहेत, सहावीला पण आहे. जिराफ, जी जी, बघा जिराफ म्हणजे सुरुवात झाली ज पासून. हे उत्तर आपलं येऊ शकतं. पुढचं चेक करू. ग, गन, गन म्हणजे काय? ग पासून सुरुवात झाली. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे जिराफ. ठीक आहे, प्रश्नामध्ये होतं ज पासून सुरुवात असणार आहे. ओके, <clears throat> पुढचं बघू. Choose the missing letter from given alternative. प्रश्न लिहून काढत चला. ठीक आहे, choose the missing letter from given alternative म्हणजे काय? अल्टरनेटिव्ह म्हणजे पर्याय. चूज मिसिंग लेटर, हरवलेलं अक्षर शोधा. इथं तीन दिलेले आहेत, तुम्ही झूम करून वाचू शकता. P R dash dash U. ठीक आहे, बघा याच्यामध्ये काय सापडलंय. अल्फाबेटिकली जा, P Q R S T U, बरोबर. क्यू R S T म्हणजे हेच पहिला प्रश्न, बरोबर? पर्याय क्रमांक 1. बाकीचा एस पी एस नाही, टी क्यू नाही आणि क्यू एस टी नाही. ठीक आहे, पुढचं बघू. तुम्हाला जर स्पीड फास्ट वाचला तर तुम्ही पॉज करा, तुमचं उत्तर शोधा, झूम करून वाचा. Which set of the letter is different than other? प्रश्न समजून घेण्यासाठी चौथी आणि पाचवीच्या मुलांनी सुद्धा अवश्य पाहिलं पाहिजेत, तिसरीच्यांनी सुद्धा. Which set of the letter is different other than other set? बरोबर. मग आता इथं बघा, सेट दिलेला आहे लेटर्सचा, N N O O small P P, बरोबर? ठीक आहे. मग त्याच्यानंतर B B D W W Y Y, याला सॉरी याचा वायच होता तो, अशाच प्रकारे आहे ते. हा, याच्यामध्ये U U M M S S, याच्यामध्ये बघा इथं दोन्ही स्मॉल काढलेले आहेत, वेगळा कोणता आहे? ठीक आहे, हा, कारण इथं एक कॅपिटल आहे, इथं स्मॉल दिला, capital small capital small capital small capital small capital small capital small capital small, पण इथं मात्र स्मॉल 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 स्मॉल, म्हणजे हे नाही. ठीक आहे, हा सेट वेगळा होता, समजले? पुढचं बघू, चौथा प्रश्न. Find the English letter hidden in the picture. खूप सोपा प्रश्न आहे, पाचवी सहावीच्या मुलांना तर खूपच सोपा वाटेल. ए बी टी, ह्या चित्रात कोणतं अक्षर आहे? एच अक्षर आहे. एच कोणता आहे? एच. ठीक आहे, पुढचं. Which set of the letter is in the correct alphabetical order? कोणतं अक्षर करेक्ट अल्फाबेटिकल ऑर्डर मध्ये आहे बघा बरं. म्हणजेच आद्याक्षरानुसार योग्य क्रम असलेलं, इंग्रजीमध्ये एबीसीडी नुसार योग्य क्रम असलेलं कोणता आहे बघा, कोणता आहे? ठीक आहे, T L M N, T L M T नाही येत, एल एम एन येतो पण नाही, मग हा नाही. S T U V, S T U V नाही, P R P R G O नाही, तो पण मागं पुढे झाला. M N O P Q, हा yes, M N M N O P Q R, ठीक आहे, पुढे जाईल. आता हे स्मॉल स्मॉल आणि त्याचे झाले. ठीक आहे, म्हणजे हाच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, हे अल्फाबेटिकली योग्य आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू. Put a suitable letter in the place to form following meaning. आपण पझल्स नावाने व्हिडिओ केलेला आहे, घटक केलेला आहे चांगला पझल्स मध्ये, त्याच्यातला हा प्रश्न आहे. ठीक आहे, बघा बरं, याच्यामध्ये मिसिंग लेटर टाकून बघा. जी टाका, डी ओ जी आर, डोगर नाही होणार, डी ओ, हा हे टाकून बघा, डब्ल्यू पण होत नाही, डी ओ ओ आर आणि इथं डी ओ जी डॉग. ठीक आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर ओ. प्रश्न समजून घेण्यासाठी सर्व इयत्तांनी हे पाहिलं पाहिजे. If bad ball then key, if bad ball then key म्हणजे काय हो? लॉक.
की सोबत काय येतं? की सोबत ऍपल नाही, पॉट नाही, कप नाही. जर बॅट बॉलची जोडी असेल, त्यांचा सहसंबंध, त्यांचं कॉर्डिनेशन ते बघितलंच तर की आणि लॉक. पुढे नेम, पुढचा प्रश्न, Name the given picture. ह्या याला नेम द्या, म्हणजे काय, त्या चित्राचं नाव काय आहे? That is tree, so the answer is tree. Okay. आणि छोटा असतं तर प्लांट, आणि एकदम खुरटं असतं तर श्रब. लहान असतं तर काय असतं? प्लांट. आणि एकदमच लहान असतं तर श्रब. ठीक आहे, खुरटं झाड एवढं एवढं. आणि जर वनस्पती असते बारक्या तर हर्ब्स, हिरव्या औषधी. ठीक आहे, पुढे पुढचं बघू. Rearrange the given letter in correct order and select the name of animal. Rearrange करा आणि एका ॲनिमलचं नाव शोधा. ओगाटा नाही, गोटा, गोटा नाही, गोट हा, टँग नाही, अगोटो नाही. म्हणजे इथं पर्याय किती दिलेत? हे जे अरेंज केलं, हे लेटर आहे, याला रिअरेंज केलं तर गोट शब्द तयार होतो. What does it means? Goat म्हणजे काय? बकरी, शेळी. ओके, ठीक आहे, पुढचं बघू. Choose the correct word. Choose the correct word. कोणता शब्द करेक्ट आहे? सकूल, ससू स्कूल, कुस्कूल नाही. ठीक आहे, हे काहीतरी वेगळे होते. ओके, म्हणजे योग्य शब्द आहे स्कूल. तिसरीच्या मानाने शब्द सोपे असतात, परंतु प्रश्न समजला तरच तुम्हाला उत्तर येऊ शकतं. Select the name of the toy from the given option. Toy, toy म्हणजे काय? खेळणं. What does it means toy? Toy म्हणजे खेळणे. शोधा बरं खेळणे. Pot, top, tap, pat. Top, top म्हणजे काय? भोवरा. टॉप म्हणजे भोवरा. हे पॉट म्हणजे भांडे, टॅप म्हणजे नळ आणि पॅट म्हणजे काय? ठीक आहे, ते वेगळंच आहे. ओके, टॉप म्हणजे भोवरा, टॉप भोवरा. हा होता खेळणं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. Choose the word that is not related to class. असा शब्द शोधा 12वा. Choose the correct word that is not related, नाही, जो क्लासशी जुळत नाही, क्लासशी न जुळणारा, बरोबर आहे. क्लासशी न जुळणार कोणता? गर्ल, बॉय, टीचर, काऊ. कोणता जुळत नाही? गर्ल, बॉय, टीचर, काऊ. अहो काऊ येते का शाळेत? गर्ल असते, बॉय असतो, टीचर असते, पण काऊ नसतं. ओके, मी प्रश्न वाचल्यावर जर तुम्हाला उत्तर सुचत असेल तर ते बरोबर नाही. तुम्ही तुमचा प्रश्न वाचला पाहिजे आणि तुम्हाला तुमचं उत्तर सापडलं पाहिजे. ठीक आहे, 13वा प्रश्न. Find the capital letter from B.
From the given option find the capital letter of B. ठीक आहे, बीचं कॅपिटल लेटर बघा, खूपच सोपा आहे, पण ज्यांना प्रश्नच वाचता येत नाही ते काय करतील? प्रश्न वाचायला शिका. Find the capital letter of B. B चे कॅपिटल लेटर शोधा. बी चे कॅपिटल लेटर हे खूप सोपं आहे. ठीक आहे, पुढचं, Which of the given word has letter G? परत प्रश्न बघा, Which of the given letter word has G? जीला कोणतं लेटर आहे साहेब? जीचं लेटर कोणतं आहे? कशामध्ये आहे? पेन मध्ये जी आहे का? नाही. मॅन मध्ये आहे का? नाही. बॉयमध्ये, बायमध्ये आहे का? बाय म्हणजे काय हो? बाय हे बाय म्हणजे खरेदी करणे, खरेदी, हे खरेदी झालं ते. ठीक आहे, खरेदी करा त्याला. हा, पुढचं, या डॉग मध्ये जी आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू. प्रश्न समजून घेत चला. Choose the correct pair of opposite word. Opposite word म्हणजे काय? विरुद्धार्थी. करेक्ट पेअर शोधा. करेक्ट म्हणजे काय? योग्य पेअर. आता इथं इनकरेक्ट नाही, करेक्ट आहे. गो गॉन, गेला गेला. अप ऑन नाही. मेक मेड, हॉट कोल्ड. हा, हॉट कोल्ड काय आहे? किती आहे बरोबर? Hot cold. गो गॉन गेला आणि गेला. अप अँड ऑन म्हणजे नाही. मेक अँड मेड तयार केलं तयार केलं नाही. ओके, आपल्या प्रश्नाचं उत्तर होते. पुढचं, Choose the word that rhyme with cap. Choose the word that rhyme with cap. असा शब्द शोधा जो कॅप सोबत राईम करतो. कोणता आहे कॅप सोबत राईम करणारा? कट नाही, कॅट नाही, हे नाही. रायमिंग वर्ड आहे टॅप. कॅप टॅप, शेवटचे दोन अक्षर जुळतात. ठीक आहे, रायमिंग वर्ड आपण स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, तो अवश्य बघा, त्यात शब्द आहेत आणि प्रॅक्टिस सेट सुद्धा केलाय. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. विच, 17वा प्रश्न, Which of the following is not an action word? खालचा असा शब्द आहे जो ऍक्शन वर्ड नाही. ठीक आहे, ऍक्शन वर्ड नसलेला शब्द बघा कोणता शब्द आहे? रोहन, जम्पिंग, रनिंग, स्टँडिंग. हा, जम्पिंग म्हणजे काय? उड्या मारणे. रनिंग धावणे, स्टँडिंग उभं राहणे. रोहन शब्द ऍक्शन आहे काय? नाही, It is just a name, ते फक्त नाव आहे. ठीक आहे, पुढचं प्रश्न तुम्हाला समजला पाहिजे होता. Not action word, जो ऍक्शन वर्ड नाही, ऍक्शन वर्ड नाही, कारण त्याने विचारले नॉट. ठीक आहे, Spot the odd man out. प्रश्न परत बघा, Spot the odd man out. Odd man out वेगळा काढा. पोटॅटो, ब्रिंजल, ऍपल, चिली. काय होतं? पोटॅटो भाजी, ब्रिंजल भाजी, चिली भाजी. ठीक आहे, म्हणजे यातलं ऍपल हे फ्रूट आहे. आलं लक्षात? पुढे, Select the action word related with the picture. प्रश्न समजला का? Select the action word with related picture given below. काय करतोय मुलगा? हा झोपतोय ना, मग काय करतोय? उडी मारतोय. बेंड नाही, जम्प यस, स्लीप नाही, हाईड नाही. समजले? पुढचा प्रश्न बघू. Select the opposite word for clean. क्लीनला opposite word शोधा. क्लीन म्हणजे काय? स्वच्छ. क्लीन म्हणजे काय? स्वच्छ. मग त्याला अपोजिट वर्ड अस्वच्छ. गुड नाही, क्लेवर नाही, डार्क नाही, <clears throat> डर्टी. या तिन्ही प्रश्नांचे अपोजिट वर्ड तुम्ही शोधून घ्या पर्यायांचे. हे उत्तर आता समजलं, हे याचा अपोजिट वर्ड आहे क्रॉसवर्ड, पण पुढचं शोधा. Which of the following word does not rhyme with rest? Which of the following word does not rhyme with rest? Not rhyme, not a rhyme, यमक जुळत नाही. रेस्ट सोबत काय आहे? Word does not rhyme with rest. कोणाशी रेस्ट करत नाही? केक, गेट, मेक, टेक. मग आता इथं काय? केक, मेक आणि टेक हे तिन्ही राईम आहेत, पण हा करत नाही गेट. ठीक आहे, हा रेस्टशी नव्हता, ह्या प्रश्नामध्ये करेक्शन आहे थोडं, म्हणजे बाकीच्यांशी विथ अदर, हा म्हणजे हे तीन रायमिंग आहेत आणि गेट नाही. ठीक आहे, पुढचं बघू. Okay, select the word that does not relate to given word register. आपण एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे वर्ड रजिस्टरचा, तो अवश्य बघा. वर्ड रजिस्टर म्हणजे काय? क्लासरूम संदर्भातले शब्द. ब्लॅकबोर्ड असतो, टेबल असतं, चेअर असतं, कॅट नसते, कॅट नसते. ठीक आहे, पुढचा शब्द बघू. Select the action word related with given picture. बघा या चित्राशी संबंधित, खाली घेतो थोडं, या चित्राशी संबंधित select the action word with given letter. हे चित्र काय आहे हो? पक्षी आहे, तो उडतोय, जम्पिंग नाही, स्लिपिंग नाही, फ्लाइंग आहे, यस हे करेक्ट आहे, आणि वॉशिंग नाही. फ्लाइंग म्हणजे काय? उडणे, that is action word. Okay, पुढचं बघू 24 नंबरचं. Which of the following is not rhyming? Not rhyming, जुळत नाही, राईम करत नाही, यमक जुळत नाही. Ball, tall, wall, bell, bell जुळत नाही. समजले? बेल जुळत नाही, वेगळं आहे. परत बघा, व्हिडिओ पॉज करून बघा. Write the suitable word for given action word.
खाली दिलेल्या ऍक्शन वर्डशी बघा. इटिंग, इटिंग सोबत सुटेबल काय असतं बघा. इटिंग नाकाने खातो का? नोज. लेगने खातो का? आईजने खातो का? Hand. We eat with hand. ठीक आहे, आपण हाताने खातो. तिसरीसाठी 25 प्रश्न होते, आपण थोडे वेगात घेतले. तुम्ही शांततेने बघा, व्हिडिओ पॉज करून बघा. आवडला असेल तर लाईक करा. पुढे आपण बुद्धिमत्तेचे प्रश्न घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, चलो थांबतोय. Good day, bye.